हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी मजेत. चला तर मग आज आपण पुण्यातील सगळ्यात मोठ्या आणि सुंदर अशा mall मध्ये जाणार आहोत. निमित्त आहे पंधरा ऑगस्ट. हा mall पुण्यातील वाकड या एरियामध्ये आहे. independence डेच्या निमित्ताने खूप छान डेकोरेशन केलेलं होतं mall मध्ये. तर चला बघूया आपण. वातावरण तर बघा किती छान होतं आणि हा mall चा एंट्रन्स आहे. बघा किती छान डेकोरेशन केलेलं आहे. independence day असल्याने सगळ्यांनाच हॉलिडे होता, त्यामुळे भरपूर अशी गर्दी होती mall मध्ये आज. बघा तर बघा तर mall मध्ये एंट्री केल्या केल्या एंट्रन्सलाच बघा कशा shopping बॅग्स दिसत आहेत. डेकोरेशन आहे पण बघा तर किती छान दिसतंय आणि त्यातल्या त्यात ते पिंक कलर मध्ये आहे. या mall मध्ये डेकोरेशन इतकं छान आहे, त्या डॉल्स, एलिफंट्स बघाच तुम्ही पुढे पुढे कसा वेळ जातो समजतच नाही. independence day निमित्त mall मध्ये भरपूर सेल चालू होती. Fifty percent off, seventy percent off. मॅक्समध्ये, ट्रेंड्समध्ये छान कपडे भेटतात लहान मुलांचे. मग काय, आलोच होतो तर केली थोडीफार shopping. ज्वेलरीचेही भरपूर असे शॉप्स होते. Diamond jewellery, gold jewellery, artificial jewellery आणि कपड्यांसाठी तर विचारूच नका, ऑल क्लोदिंग ब्रँड्स. mall मध्ये आलं म्हणजे प्रत्येक आउटलेट चेक करायचं, वेगवेगळ्या व्हरायटीज बघायला भेटतात आणि मग समजतं की नेक्स्ट टाइम कसं घ्यायचं ते. HAPPY INDEPENDENCE DAY. Independence डेचं डेकोरेशन तर बघा, भारत माता की जय, किती सुंदर केलंय ना हे वाळूपासनं. ऑपरेशन सिंदूरमध्ये जे काही घडलं काश्मीरमध्ये ते सगळं पेंटिंग मधून खूप सुंदर मांडलेलं होतं. बघा तर, ऑपरेशन सिंदूर गाजवणाऱ्या दोन रणरागिणी, तसेच सुंदर काश्मीर. बघा एकदम डिटेलमध्ये पेंटिंग केलेलं आहेत सगळ्या. शाळेमध्ये असताना पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी एक वेगळीच मजा असायची. सकाळी लवकर उठायचं, आवरायचं, छान धुतलेले प्रेस केलेले कपडे, शूज, सॉक्स घालायचे आणि शाळेत जायचं. आमच्या शाळेत तर प्रभात फेरी निघायची, खूप मोठा राऊंड असायचा. मी तर स्काउट गाईडमध्ये पार्टिसिपेट करायचे. ध्वजावंदन, राष्ट्रगीत झाल्यानंतर परेड्स असायचे, देशभक्तीच्या गाण्यांवरती परफॉर्मन्स असायचे, खूप मजा यायची. बघा ना, बघता बघता गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी. ती काही वेगळीच मज्जा होती हो ना, आणि तो उत्साहही वेगळाच होता. ऑगस्ट म्हटलं की शाळेत सकाळी गेल्यानंतर जे ते देशभक्ती गीत चालू असायचे ते ऐकून असं वाटायचं की आपण आर्मीमध्ये तर नाही. एक वेगळाच उत्साह यायचा अंगामध्ये. मग ते प्रभात फेरी निघाल्यानंतर त्यामध्ये नारे देणं असो की काही असो, एक वेगळीच मज्जा होती. भारत माता की जय, भारत माता की जय, सगळीकडे असाच आवाज गुणगुणायचा त्या दिवशी.
भरपूर असे हँगिंग गार्डन्स आहेत. डुप्लिकेट आहे म्हणा ते, पण छान दिसतंय ना हँगिंग गार्डन. पण काही म्हणा, mall मध्ये आलं म्हणजे छान एसी पाहिजे आणि बघण्यासाठी छान असं डेकोरेशन पाहिजे. मग बस कसा टाइमपास होतो कळतच नाही. मग काय बोरही होत नाही मुलांनी कितीही त्रास दिला तरी. मुलांनाही तेवढंच फिरायला भेटतं. छोटू पण पूर्ण mall मध्ये मेकअपच्या shopping साठी तर इंटरनॅशनल ब्रँड पण आहेत, मॅक, नायका. होम डेकोरमध्येही खूप छान छान अशा किचनसाठी युजफुल आणि डेकोरेटिव्ह आयटम्स होते. बघा तर छान आहेत ना. हे चॉकलेट तर बघा, ते पण मुलांचा हात पोहोचेल असे ठेवलेले होते. त्यातले चार चार तर माझ्या दोन्ही मुलांनी घेतलेच. mall भरपूर मोठा आहे. जे नाही ते ब्रँड्स खाण्यासाठी, shopping साठी भरपूर काही आहे. फिरून फिरून थकल्यानंतर आम्ही मॅकडीमध्ये बर्गर एन्जॉय केला. त्यात हा छोटू बघा कशी मेहनत चालू आहे त्याची स्ट्रॉने ज्यूस पिण्यासाठी. mall इतका मोठा आहे की फिरून फिरून थकायला होतं, पण बघण्यासाठीही इतक्या छान छान वस्तू आहेत ना. आम्ही दोन तीन वेळेस आलोय, पण पूर्ण mall असा काही फिरलाच नव्हता. मुलांना सोबत घेऊन इतकं सगळं फिरणं होत नाही, तेही थकतात आणि आपणही त्यांना घेऊन थकतो. प्रत्येक वेळेस थोडं थोडं एक्सप्लोअर करतो. आम्ही आफ्टरनूनला mall मध्ये एंट्री केली होती. आता तर बघा इव्हिनिंग झाली आहे, सात वाजले होते आम्हाला mall मधनं एक्झिट करायला. एकदा मध्ये एंट्री केल्यानंतर कसा टाइमपास होतो समजतच नाही. थोडीफार shopping केली, food एन्जॉय केलं आणि एक्झिट करताना तर बघा किती गर्दी झाली होती बाहेर. कारण हे डेकोरेशन बघा, बाहेरचं डेकोरेशन बघा, अंधार पडल्यावरच छान दिसतं. मस्त लाइटिंग केलेली आहे ना. हे आयफिल टावर तर बघा किती भारी वाटतंय. त्याच्यासमोर आम्ही फोटो काढले. इतकी लाइटिंग केलेली होती की त्या पुढे आमचे फोटो बघा कसे काळे काळे आलेत. तुम्हीही एन्जॉय करा व्ह्यू. लॉंग वीकेंड होता तर मग काय, आज आम्ही mall मध्ये आलो. उद्या आमचा दुसरा प्लॅन होता. घरी आल्यावर आमची तर झाली होती बाबा पेटपूजा, पण मुलांचं नाही पोट भरत. तसं तर ते सगळं खातात बाहेर, पण एक मॉम गिल्ट असतं ना की हेल्दी अँड ऑल. कितीही थकलेली असले आल्यानंतर थोडं का होईना आपल्या हाताने करून खाऊ घातलं म्हणजे झालं. मी तर बघा किती थकली होते, काय बोलतीये ते मलाही सम. चला तर मग असा गेला आमचा independence day. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि हो, लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. पुढे मी काही फोटो ॲड केलेले आहे, नक्की चेक करा.